पुष्पा, पाणी आण हं. अमाय होय बाई, पुष्पाले तर आताच नेऊन दिलं म्या. काय सवय झाली बाई. हा, इकून तिकून आली का पुष्पा हे आण, पुष्पा ते आण. हा, तर तशीच आठवण येते आणि तेही करते बाई माय सून बी. हा, पाणी आण म्हणलं तर पाणी आणून देते. घ्या तुम्ही का काही काही नाही म्हणत, आण म्हणलं तर आणते. कसंच्या कसं लागून राहिलं बापा, गमून नाही राहिलं घरामध्ये. कृष्णाई नाही ननद बाई होत्या ना, इथंच बसल्या राहीन. जिकून तिकून आले का तो थाळतो, कुठं गेलती हो? काय करतो असं आणि तसं. आणि पुष्पा बी, आई काय बनू, आई आई, त्या बनू काय, आई असं काय, आई तसं काय. आणि कृष्णा बी तिकून, आजी मी इकडे जातो, आजी मी तिकडे जातो. उठ. आणि आता गमून नाही राहिलं घरामध्ये, एक खट्टे सगळेच्या सगळेच गेले. कृष्णा बी चालला गेला.
गंगा.
काय?
रमेश येवाचा?
हो, येवाच आता आहे ना.
आता काय बनवतो आता?
आता काय बनवू आता? आता तर जेवण झाले, आता काय तिखट भात बनवून घेतो.
नाही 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 नाही, तिखट भात नको बनवू. अहो, आता मस्त काही गोडधोड गोडधोड खाल्लं नाही बिन सकाळी.
आता आता मिरच्याची भाजी बनवू का?
हो, काय बिन मिरच्याची भाजी कोण खाते काहीतरी. हड, मिरच्याची भाजी राहू दे. आपलं अंडे आणू का? अंडे आज मस्त मस्त बनवू बरं अंडे. आता तिघच जण आहो आपण, घेऊन येतो मस्त 10 अंडे. हं?
आणा मग, बनवतो. कुठून आणता?
ते मी बरोबर आणतो. तू भात भाकरी बनव मग, भाकरी.
बरं ठीक आहे, आणा, बनवतो. आले नाही काय गडे हे? एवढी रात झाली तरी आता वरी तर येऊन जातेत. ते आले असन काय गडे विजय ना रमेश? जाऊन पाहू काय? मोठ्या रागानं गेला बापा सकाळी. हा, तिकडे जाऊन केला असन अजून गौरीले फोन, तू आई अशी बोलली न तशी बोलली, आता एवढी राहतं काय तेवढी राहतं काय. अजून आला असन त्याला ताण, अजून झाला असन दिमाग खराब. याचा राग मोठा खराब आहे.
काऊन काय झालं का? बाहेर काऊन उभी आहे तू? हं?
अहो गोल्याचे बाबा, गोल्या नाही आला ना अजून घरी, त्याचीच वाट पाहून राहिली मी.
हा, आतापर्यंत नाही आला का तो? आतापर्यंत तर येऊन जाते बेटा. हे रमेश आणि विजय आले का तो?
माहित नाही, तुम्ही कुठे होते तर?
अहो, मी त्या तिकडे सडकाकडे बसलो होतो, धुना पेटवला होता, बसलो होतो तिथं धुण्याजवळ.
आता आले काय तर ते विजय ना रमेश?
माहित नाही बुवा, मी विचारलो नाही, मला दिसले नाही.
अन द्यायचा ट्रॅक्टर, ट्रॅक्टर आहे का उभा?
मी तिकडे कायले होतो, मी ह्या इकडे होतो. ते ट्रॅक्टरचं मला माहित नाही.
हो ते बाबा, गावात राहता का कुठं राहता हो? तुम्हाला काहीच माहित नाही राहत.
मी का पंचायत करत फिरतो का गावामध्ये, कोण आलं कोण नाही आलं, काय कुठं आहे आणि काय कुठं नाही म्हणून?
बरं बरं, मी पाहतो गंगाले, हे रमेशले पाहतो आला काय तर.
हो, पाय पाय विचारून पाय.
तो आत्याचं बी भरलं मन हुबकलं होतं रे, राहतच नाही म्हणे, जातोच म्हणे. आता गेली बा, तो आत्याला दिल्ली रवाना करून. हा आणि मग तुझी सासू बी आली होती, तर तुझ्या सासूची आणि तुझ्या बायकोची पुष्पाची यायची बी दिल्ली रवानगी करून. आता तुझी सासू बी राहत नाही म्हणे, राहत यायले राहा म्हणून तर राहत नाही म्हणे. आणि मग दिलं बसून जेवण खाणं केले आणि दिलं बसून सगळे.
कधी येईन म्हणे आता पुष्पा? कृष्णाला घेऊन गेली काय?
हो म्या म्हटलं तिच्या आईले, तू उद्या चालला जाजो, उद्या चालला जाजो आणि तिला घेऊन येजो.
हा, हो हो, तसाच करतो आई. आपली कृष्णाची शाळा पडन ना, उद्या चालला जातो आणि घेऊन येतो तिने.
हो ना, तशीच म्हटली मी तुझ्या सासूले. पुष्पालाही म्हटलं लागन तर मग उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या म्हणजे चालली जाजो म्हटलं, पण आता नको राहू म्हटलं जास्त, हे काय रिवाज आहे हे करून घे आणि मी रमेशला पाठवून देतो म्हटलं, येऊन जाजो म्हटलं. तर हो आई म्हणे. गंगा अमाय शांताबाई काय, ये ना शांताबाई, ये ना अंदर ये, उघडाच काय दरवाजा, ये ना.
वहिनी, रामदास भाऊ आताच तर घरी गेले.
हो भाऊजी ते आले घरी, गोल्या नाही आला. रमेश गोल्या काऊन नाही आला रे? तू तर आला, गोल्या कुठं थांबला?
काकू, गोल्या सासरवाडीला गेला, गोल्या वहिनीले आणाले.
आ गौरीला आला रे? मले तर सांगलं नाही ना तसं त्यानं. असं काही मासंग बोलूनच तर गेला, तसं तर म्हटलं नाही त्यानं काही सध्या काही मी मा सासरवाडीला जाईन म्हणून.
मग माहित नाही काकू, पण म्हणे तो सासरवाडीला जातो म्हणे, तुम्ही चालले जा म्हणे गावाकडे, मी सासरवाडीला जातो म्हणे, महा म्हणे गौरीले घेवाले म्हणे, असं म्हणे बा. तर तो तिकडल्या रस्त्याने निघाला आणि आम्ही इकडे गावाकडे निघालो. विजय भाऊ बी आले.
हो काय पाय सांगलं नाही. आणि मग राहीन म्हणे का रातभर?
नाही नाही काकू, राहणार नाही म्हणे. उद्या आम्हाला अर्जंट 9 वाजता अर्जंट आहे, उद्या उद्या कामाला जाणं आमचं तिघाच आहे, राहणार नाही म्हणे. आता जातो आणि 1-1.5 तास जावायला लागते आणि बाद 8 वाजेपर्यंत घरी येतो म्हणे गौरीले घेऊन, असा म्हणे.
हो काय आता गेला संध्याकाळच्या. बरं तेच बापा मी चिंतेत पडली. हा गोल्या काऊन नाही आला, गोल्या काऊन नाही आला, तिकडे गेला का सांगलंही नाही, फोनही केला नाही का आई मी गौरीला आणायला चाललो का काही म्हणून.
सरप्राईज देवाचा असं काकू तुम्हाला.
हो तसं काही होऊ शकते. चांगलं आहे मग शांताबाई, आता तू सून येऊन जाते. आता मी बी पाठवतो उद्या याले रमेशले आणि घेऊन येतो बी पुष्पाले. अमाय कालच तर गेली वा, आणि उद्या पाठवतो मी. हो ना हो, या कृष्णा गेला ना संग, त्याची शाळा नाही पडते काय म्हणून त्याले जाऊ नको म्हणू, तरी गेला तो. हो लेकराच्या शाळा सुरू असल्या म्हणजे कुठंच नाही फटकाले भेटत बाई. चल मग आता येईन मग गोल्या 8 वाजेपर्यंत येईन, करून ठेवतो बा स्वयंपाक पाणी घे. गौरी बी येईन तर करन ना ते, गौरी येईन तर करन ते स्वयंपाक. काय आता परवासानं थकून जाईन ना मग काय आल्याबरोबर स्वयंपाकाले लावून काय होतील? तू बरेच बोलत, मी करून ठेवतो ना स्वयंपाक, उद्यापासून करन ते लागन तर. हो कर बापा.
जवाई आले, जवाई आले दादा, बाई जवाई आले.
हा जवळ आले? तू बोलावली का व? गौरी, तू केली होती का फोन? या घेवाले असे म्हटले का? चांगले नाही बोले. हा जवळ आले बोलावली घेवाले, सांगितलं नाही मला तू ना. मी नाही बोलावलं ना आई, आताच तर सांगितलं मी बाबाले का ते नाही म्हटलं नाही, मग मी म्हटलं नाही. असे अचानक कसे काय आले माहित नाही. हा तू नाही बोलावलं, शांताबाई नाही मला सांगितलं नाही का जवळ आले पाठवतो म्हणून, असे अचानक कसे आले बाबा?
या या जवाई बुवा या. फोन नाही काही नाही, अचानकच. या या, बसा बसा. काय करता तर मामाजी, मग टाइमच भेटत नाही ना. आता कामावरूनच आलो मी, काम झालं आणि पार्टनरले म्हटलं तुम्ही जा घरी, मी इकडे जातो म्हटलो, तर मी इकडे आलो. गौरी कर मग तयारी, चाल पटकन.
जवाई बुवा बसा ना थोडेसे बसा. आता जा उद्या. आता आले तुम्ही अचानकच, सांगितलं नाही काही नाही, आणि आता आले ना बस चाल. आता संध्याकाळच्या पायरी, संध्याकाळच्या पायरी नेता काय?
नाही नाही मामीजी, मग रात्र होईन, मी राहत नाही. मी गौरीले घेवाले आलो, मी राहत नाही. उद्या मला अजून कामाला जावं लागते सकाळी 9 वाजता, मग राहीन तर ते उद्याचं काम पडन, मग माझ्या पार्टनर बोमलते.
मग जवाई बापू मग आलेच काय तुम्ही, टाइम नव्हता तर. आणि मी आता शांताबाईले तुमच्या आईले फोन केलता ना, मी आता तुमच्या आईले तर सांगितलं कमी पाठवत नाही म्हणून आता 2 महिने, मग कसे काय आले तुम्ही? सकाळीच बोलली मी तुमच्या आईसोबत.
हो ते ठीक आहे, तुम्ही बोलल्या मामीजी, मा आई संग सकाळीच बोलल्या, मी तिथंच होतो, मी सगळं ऐकलो. का तुम्ही गौरीले अजून 2 महिने पाठवत नाही, चोरोटी भरूनच पाठवतो, मग मी चौथ्या महिन्या 5व्या महिन्यात आणून देतो, मा हिसाबानं आणून देतो, बरोबर आणून देतो, हे सगळ्या गोष्टी मी ऐकलो.
मग जवाई बाबू तुम्ही आले कसे मग घेवाले अचानक? मी आता म्हटलं होतं का तिसरा महिना चौथा महिना संपला, चौथा महिना लागला का मी आणून देतो म्हणून.
हा ठीक आहे ना मामीजी, तुम्ही म्हटलं ठीक आहे, पण माई बाई कर्तव्य बनते ना काही, मी आणून देईन. चोरवटी भरायची आहे ना तुम्हाला चौथा महिना लागल्यावर मी अजून आणून देईन तिले, माई जिम्मेदारी आहे ते. पण मी 2 महिने ठेवत नाही.
असं कसं तुम्ही 2 महिने ठेवत नाही आणि आले अचानक, आता संध्याकाळी आले आणि एकदम म्हणता तिले चाल. फोनवरही जरासा क्लू तरी देता आला नाही का तुम्हाला का मी गौरी आम्ही घेवायला येतो का तयारी करून ठेवतो का काही म्हणून? काही म्हणजे काय काही मॅनर्सच नाही का, काही पद्धतच नाही काय? असं अचानक म्हणजे काय काय काही ते पहाडात राहते काय जवाई बापू? असे अचानक आले ना बस चाललं, कोणाला विचार नाही पूस नाही काही नाही, चालले अचानक. शांताबाई काय म्हणे? शांताबाई तुमच्या आईनं म्हटलं काय घेवाले जाजो म्हणून?
मा आईनं कालच म्हटलं होतं मला, मा आईनं कालच म्हटलं होतं मला गौरीले आणायला जातो म्हटलं. मी म्हटलं होतं गौरीले, गौरी म्हणून मला घेवाले ये जा, तर मी जाईन म्हटलं, पण हिचं तोंड खुललं नाही, गौरीचं तुमच्या पोरीचं तोंड खुललं नाही तर मला घेवाले या म्हणून. आणि काल तुम्ही आज सकाळी जे गोष्ट केली मा आई सगळं, ते मा म्हणाले लागली.
म्हणून मी मा आईले बी सांगितलो नाही, मा आईले बी मी सांगितलो नाही आणि मी अचानक घेवाले आलो. हो चल गौरी, भर बॅग, चल पटकन. मी राहत नाही, उद्या सकाळी मला कामाला जावं लागते, तुला माहित आहे.
नाही, मी पाठवत नाही जवाई बापू. संध्याकाळी काही झालं गेलं म्हणजे मग आमच्यावरच येऊन पडन. मी पाठवत नाही, मी आणून देईन चौथ्या महिन्यात. तुम्ही सांगून काऊन नाही आले? तुम्ही आले घेवाले तर अचानक काऊन आले? हा, माई बी पोरगी होय, मला बी काय वाटतं तिच्याबद्दल.
मग लग्न कायले करून दिलं मामीजी तुम्ही तुमच्या पोरीचं? तुमच्याच घरी ठेवते, तुम्हाला काही वाटते तिच्याबद्दल तर? माय बायको आहे, मी मा बायकोले घेवाले आलो, मग ते माझी जिम्मेदारी मी घेऊन चाललो. कसंही घेऊन जाईन मी, कसंही म्हणजे मी चांगलाच घेऊन जाईन, काही होत नाही. हा कोणत्या काळात जगून राहिले तुम्ही मामीजी? हा शिकले सवरले आहे, आमच्यापेक्षा जास्त तुम्ही शिकले आहे, बँकेत जॉब करताना काय घेऊन बसले, काय होईन काय नाही, काय होते काही काही नाही, काही नाही होत. 12 वाजता मसानातून नेतो मी मा बायकोले, तरी काही होत नाही. काय म्हटलं तुम्ही?
असं राहिलं असतं ना जवाई बापू, पोरीले घरीच ठेवता आलं असतं ना तर ठेवलं असतं. पण कनी समाजाची रीत नाही आहे का पोरीले घरीच ठेवणं. हा, पोरीले जन्म देणं ना दुसऱ्याच्याच घरी दुसऱ्याच्या हवाले धकावणं असते. हा, किती बी करा पोरीचं तरी तुम्ही बोलताच. मा घरी एक काम नाही करत माई पोरगी तुमच्या घरी सारं काम करते आणि अचानक आले घेवाले आणि तिले काय वाटणार आता? तिले तिले विचारा तुम्ही, ते तयार आहे का येवाले?
बरं गौरी चल, चालतं ना संग मा करायचं. आता एका शब्दात उत्तर दे, हो या नाही.
उद्या जाऊ ना बोलायचे, आजच्या दिवस तुम्ही बी राहा ना, उद्या 7 वाजताच निघून जाऊ आपण, मग तुम्हाला काम बी आटपते.
हो की नाही? येतं मा संग का नाही येत? हो की नाही ते सांग मला.
उद्या आता येणार नाही ते. मी तिला चौथ्या महिन्यातच पाठवून दिले, मी पाठवणार नाही आता. मी पाठवतच नाही मा पोरीले बिलकुल. आणि पोर आराध्या बी झोपली आहे आणि संध्याकाळची पार आहे, संध्याकाळी रात बेरात रस्ता आहे, तुम्ही गाडी चालवणं तुमचं माहित आहे कसं आहे तर 2-4 वेळा घटना घडल्या. आता मी पाठवत नाही. जाण तर रातभर थांबा, उद्या सकाळी जा, नाही तर मी पाठवत नाही.
असं आहे काय मामीजी, असं आहे काय? गौरी तू हो नाही उत्तर नाही दिली ना, हो म्हटली नाही ना डायरेक्ट. मामीजी ठेवा तुमच्या पोरीले तुमच्याच पाशी, मी मा बायकोले घेवाले आलो होतो, पण आता माहित झालं मला इथं माझी बायको आहेच नाही, इथं फक्त माझ्या सासू सासऱ्याची पोरगी आहे. चाललो मी. जवळ बापू, जवळ बापू थांबा, जवळ बापू.
हो राहू द्या, लोंबण्या पाळाची काही गरज नाही. हो जाऊ द्या, किती तानात येते तर.
जवळ बापू रातभर राहून जा म्हणतो, उद्या सकाळी चालले जा म्हणते, अशी म्हणते तिची आई म्हणते, तुमची सासू म्हणते रातभर राहा उद्या सकाळी चालले जा, काहून तुम्ही तानात येता जवळ बापू? नाही नाही मामाजी राहू द्या, राहू द्या तुमच्या पोरीले शोकीस मध्ये ठेवा, उभं ठेवा, राहू द्या.
आता येते हो बाई आराध्या. आराध्याची आठवण येत होती ना तुला? आराध्या आराध्या आराध्या, आता येते आराध्या. हा मस्त खेळतो आराध्या संग. हा त्या आता तर मस्त मजा येईल. आराध्या आली म्हणजे मी लय खेळन आराध्या सोबत, लय खेळन मी आराध्या सोबत. ते बी पाय कशी तुले पाहून खुश होते तर.
आला काय गोल्या?
येवाच आहे, आला नाही अजून.
आणि हे पोरं रमेश आणि विजय?
हे आले, रमेश आला आणि विजय आला. ह्या सासरवाडीला गेला म्हणते गौरीले आणाले, आता येवाच आता.
हा आता संध्याकाळचं कायले गेला होता? उद्या जाता मग मुक्कामी गेला असं नाही, रातभर राहीन, उद्या सकाळी येईन मग.
नाही, आजच येतो असा म्हणत होता म्हणे मी रमेश म्हणे उद्या अर्जंट कामावर जायचं आहे त्याले, कोणतं तिघाचं अर्जंट काम आहे म्हणे, म्हणते हा ट्रॅक्टरवर, तर आजच जातो गौरीले घेऊन येऊन जातो असं म्हणत होता म्हणे.
आहे मी आणाय का याची बहीण पोरग आता संध्याकाळचं कायले गेला आणाले आणि आता रातच्या पायरी आणते काय? हा आणि ते लहान लेकरू आहे, थंडी किती आहे, काय काय समजते का नाही समजत हो? हा शांती समजते का नाही समजत तुझ्या पोराले? हा तुले तुले तर सांगून गेला असेल ना का मी गौरीला आणायला चाललो म्हणून, तर तूही मना नाही केली?
मला सांगितलंच नाही त्यानं. मला सांगितलं असतं तर मी त्याला मनाच केली असती, संध्याकाळी जाऊ नको म्हणत होती, तर त्यानं मला सांगितलंच नाही का मी जाईन संध्याकाळी म्हणून. मलाच तर माहित नाही कुठं आहे काय आहे होतं, मी म्हणून तर गेले विचाराले, तर रमेश सांगू लागला का सासरवाडीला गेला म्हणून.
अक्कल नाही शांते, अक्कल नाही तुझ्या पोराले. आता रात बेरात रस्ता किती जंगलाचा रस्ता आहे, थंडी आहे, हा जानवर दिसते काय दिसते, आणि त्या पोराले ढंगाची गाडी तरी चालवता येते काय? एवढ्या रातच्यानं काय नाही तरी गेला तो. आणि आजच फोन कर त्याले, फोन कर आणि सांग सांग आता येऊ नको म्हणा त्याले.
हो हो, गौरीले फोन करतो. मी म्हटलं येईन गड्या, म्हटलं येतो म्हणते तर येऊन जाईन म्हटलं, म्हणून मी फोन नाही केली.
त्याले तर अक्कल नाही, पण तुले तर समजायला पाहिजे शांती, एवढ्या रातच्यानं येणं बरोबर आहे काय? हा जंगला पहाडाचा रस्ता आहे, अंधार आहे.
तर मामाजी त्याच्या गाडीला लाईट आहे ना, दादाच्या गाडीला.
बाई बरोबर आहे राधा बेटा, गाडीला लाईट आहे, पण तरी तू फोन लाव शांती, फोन लाव तू.
हो लावतो. हो आई, हा बोला. हा गौरी, हा गोले आहे काय? आला ना तो तुले घेवाले? आले होते आई, गेले ते. आ आला होता ना गेला, कुठं गेला? तुलेच तर नेवाले आला होता ना तो, तुले घेवाले आला होता तो. तू नाही आली? तू नाही आली का त्याच्या संग? नाही, मी नाही आली, ते एकटेच निघून चालले गेले. हा तू नाही आली, एकटेच निघून चालले गेले. कुठं निघून चालला गेला तो? कुठं गेला तो? घरी नाही पोहोचला ना अजून? पोहोच नाही, घरी पोहोचनच आता, इथून निघाले, इथून पोहोचन घरी. पण तुले घेवाले आलता ना तो, तू काऊन नाही आली मग? आणि मग त्याला रातभर थांबवती नाही तर मग तो कसा एकटा कसा काय निघून आला म्हणतो? आई ते घरी आले म्हणजे त्यालेच विचारता तुम्ही. ते त्यालेच विचारू? हा बरं ठीक आहे, ठेव मग फोन. हे तर म्हणते आला होता आणि गेला म्हणते, हे गौरी तर आलीच नाही, तो एकटाच निघाला म्हणते घरी येवाले. आणि रमेश कसा म्हणे मग गौरीले घेवाले जातो असा म्हणत होता म्हणे.
तुझे पोरग काय बोलते काय आणि करते काय?
काय हो तुये पोरग तुये पोरग लावून ठेवलं, तुमचं नाही होय काय? मायाच होय काय? मी कुठून आणली?
अरे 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 मग शांताराणी भडकू नको आता, तू या ऐकते तो तुम्ही मायलेकत बोलत राहता बा, मा संग तर जास्त संवाद करत नाही म्हणून म्हणलो बा. माय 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 माया तुझ्या दोघाचं होय बरं, भडकू नको बा तू.
आला आला गोल्या, कुठं गेलता रे?
आई, तू म्हटल्याप्रमाणे मी तुझ्या सुनीले आणायला गेलो होतो, गौरीले आणायला गेलो होतो.
हा, गौरीला आणायला गेला होता, तर ती गौरीला काऊन नाही घेऊन आला मग? एकटाच कसा काय आला तू?
आई, माझी सासू जास्तच बोलते. हा, अचानकच आले तुम्ही, आम्हाला सांगितलं नाही. मी आता तुमच्या आईला सांगितलं होतं, तुमच्या आईनं तुम्हाला सांगितलं नाही काय? हा, माई पोरगी मी पाठवत नाही, काय झालं गेलं तर जिम्मेदारी कोणावर येईल? बापा बापा आई, हा बोलणं मा सासूचं बोलणं पाय ना.
तर मग अचानकच तर गेला तू, तर मग ते तर बरोबरच आहे ना. मग अचानक गेला तू तर मग कशी पाठवून ते?
आणि बाबू गेला तू संध्याकाळी. बाबा मी अचानक जावो नाही तर संध्याकाळी जावो, नाही तर अर्ध्या राती जावो, आपण मी आणत होतो ना मा पोरीले ना गौरीले, काऊन नाही येऊ दिलं त्यानं? मा पोरीले पाठवत नाही म्हणे, असे म्हणे माझी सासू. आई, मा पोरीले पाठवत नाही म्हणे मी. हा
असं म्हणे पाठवत नाही म्हणे? नाही रे, अशी नसन म्हणत. गौरीचे बाबा नव्हते का घरी?
होते, तिचे बाबाही होते, तेही ते तसेच म्हणे, संध्याकाळच्या पायरी नाही पाठवत म्हणे.
असं काय? आणि मग तू तन तन निघून येऊन गेला नाही?
हो, मग काय करू मी, पाठवत नाही म्हणे. तिलाही विचारलो मी, गौरीला विचारलो मी, ते जलेबीसारखे घुमू घुमू उत्तर देते. मग आज रात्रभर थांबून जाऊ, उद्या सकाळी जाऊ आपण. मला इथं 9 वाजता अर्जंट काम होतं मला, मी रातभर थांबायला गेलो नव्हतो. मी म्हटलं गौरीले जातो, गौरीले घेऊन येतो, मा पोरीले घेऊन येतो, तर ते तसे म्हणायला लागले. मग येऊन गेलो मी ताना ताना, जा म्हणलं ठेवा तुमच्या पोरीले.
वा रे वा, काय रे गोल्या, आणि जराशी समजदारीनं गोष्ट घेत जाय रे, ती तेच गोष्ट समजदारीनं बी होते.
आणि मा सासून नाही घ्यावा का समजदारीची गोष्ट? जेव्हा तेव्हा समजदारी आपणच घ्यावं का आई?
अरे बापा गोल्या, समजदारीच भलाई राहते रे बापा. हा, अरे अरे करून कुठं जात? हा, कायले तरी तू गेलाच कायले होता, गेला कायले होता तू?
आई, आता तू म्हणत होती काल जाय म्हणत होती घेऊन ये, तर मी नाही म्हटलो. आणि आज सकाळी माझी सासू म्हणे का पाठवत नाही, म्हणून आले संतापलो माझ्या दोघं. म्हटलं आता जातो ना घेऊन येतो, तर माझी सासू पाठवत नाही म्हणे. नको पाठवा म्हटलं, जा म्हटलं, ठेवा म्हटलं, जेवढी इच्छा होते तेवढी ठेवा म्हटलं. तुम्ही येऊन गेलो ताना ताना, जाय तिकडे. आता तिला मी फोनही करत नाही आणि तिला घेवायलाही जात नाही. तिची इच्छा होईल तर येईल, नाही तर राहीन तिथं, जाय तिकडे.
हो, मोठा हुशार आहे तू.